कचोरी म्हटलं की खूप तामझाम, खूप भांडे आणि तेवढं करूनही आपण जर कचोरी बनवली आणि ती तेलात टाकल्यानंतर फुटणार तर नाही ना, हा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. तर आता टेन्शन घ्यायचं नाही आहे, पीठ मळायचंसुद्धा नाही आणि लाटायचंसुद्धा नाही आहे. अगदी थोड्या वेळामध्ये मस्त अशी चटपटीत कचोरी बनवून घेऊया. त्यासाठी इथे तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मी जिरे टाकलेले आहेत, मोहरी टाकलेली आहे, त्याच्यानंतर तीळसुद्धा टाकलेले आहेत. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, पाणी टाकायचं, उकळी आणून घ्यायचं, एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आणि छान मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर ते पीठ थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढायचं. त्याच्यानंतर इथे एक बटाटा उकडून घेतला होता, तो बटाटा खिसून टाकायचा. त्याच्यानंतर अर्धी वाटी बेसन, गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर टाकायची. अगदी थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि पूर्ण अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे अगदी थोड्या वेळामध्ये मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. याला आपल्याला भिजवायची वगैरे काहीच गरज नाही आहे. आता आपल्या हाताला तेल लावून घ्यायचं जर चिकटत असेल तर. त्याच्यानंतर आपल्याला कचोरी बनवायला घ्यायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे पटापट आपण कचोरी बनवून घेऊ शकतो. याला लाटायची सुद्धा गरज नाही, हातावरच आपण पटापट ह्याच्या कचोऱ्या बनवून घेऊ शकतो. आपल्या हव्या तशा शेपमध्ये, हव्या तशा आकारामध्ये आपण बनवून घेऊ शकतो. तर भरपूर साऱ्या इथे बनवून घेणार आहे मी पटापट कचोऱ्या. तर मी घेतल्यात सुद्धा भरपूर साऱ्या बनवून. त्याच्यानंतर इथे गॅसवर मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल नॉर्मल गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला कचोऱ्या टाकायच्या आहेत. जेवढ्या मावतील तेवढ्या आपल्याला पटापट टाकून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर एका साईडने छान अशा तळल्यानंतर दुसऱ्या साईडने आपल्याला पलटवून दुसऱ्या साईडने सुद्धा ह्या कचोऱ्या टम्म फुगेपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. हो, टम्मसुद्धा फुगणार आहेत ह्या कचोऱ्या आणि बिलकुल फुटणारसुद्धा नाही आहेत. तर पाहू शकताय मस्त अशा आलटून पलटून दोन्ही साईडने मी एकदम छान असा कलर येईपर्यंत ही कचोरी तळून घेतलेली आहे. त्याच्यानंतर 2 मिनटं अजून ठेवून मी छान अशी कचोरी तळून घेतलेली आहे. पूर्ण कचोरी 2 ते 3 मिनिट, 3 ते 4 मिनटं मी तळून घेतलेली आहे. तर पाहू शकताय मस्त कचोरीला कलरसुद्धा आलेला आहे. आता आपल्याला या कचोरीला बाहेर काढायचं आहे. पूर्ण तेल आपल्याला अशा प्रकारे काढून ही कचोरी बाहेर काढायची आहे आणि मस्त जे राहिलेले आहेत ते सुद्धा तळून घ्यायचे आहेत. त्या सगळ्या कचोऱ्या मी इथे रेडी केलेल्या आहेत ह्या. त्याच्यानंतर राहिलेल्यासुद्धा मी तेलात टाकून घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला तशाच तळून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकताय आपल्या सगळ्या कचोऱ्या एकदम मस्त टम्म फुगून रेडी झालेल्या आहेत. एकदम मस्त अशी आणि दिसायला छान दिसते आणि आतून पाहू शकता एकदम पोकळ झालेली आहे. मला तर खूप आवडली, तुम्हीही ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.